इंद्रप्रस्थ कॉलनी बजाजनगरमधली एक महत्त्वाची कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये गेल्या 2018पासून इथं रेसिडेन्शियल एरियामध्ये दारूचा धंदा म्हणजे बार यांनी इथं चालू केला आहे आणि हे सर्व चालू करणारे हे आमदाराची माणसं आहे. त्यांच्या प्रचारात ते आता सक्रिय काम करतायत, दोघं फॅमिलीसह फिरतायत आणि नागरिकाच्या जीवाशी, त्यांच्या भावनाशी खेळत आहेत. आता असं झालं की ह्या रेसिडेन्शियल एरियामध्ये एखादं गार्डन असलं पाहिजे होतं, एखादं चांगलं उद्यान, एखादं चांगलं जिम, एखादं चांगलं ओपन स्पेस असायला पाहिजे होतं, परंतु यांच्या सगळ्या यांच्या जवळच्या लोकांनी त्या हडप केल्यात आणि यांच्या घशामध्ये गेल्यात. ते आता आपल्याला सोडायच्यात. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आजचा इंद्रप्रस्थ कॉलनीचा हा आहे की इथला दारूचा हा जो बार टाकलेला आहे तो बार बंद झाला पाहिजे. शाळा बाजूला आहे, त्याच्या बाजूला रेसिडेन्शियल एरिया आहे आणि रेसिडेन्शियल समोर ते बारचं लायसन मिळतोय आणि नागरिकाचा प्रचंड विरोध असताना सुद्धा मिळतोय. उपोषण करावं लागतंय नागरिकाला. तर आमदार लक्ष देतोय कुठं? आमदारचं काम आहे की माझ्या मतदारसंघाच्या लोकांना कोणताही त्रास झाला नाही पाहिजे, त्यांच्या भावना जपल्या गेल्या पाहिजे. उलट इथं त्यांना त्रास देण्याचं काम, त्यांना त्यांच्या भावनाशी खेळण्याचं काम, त्यांना कसं अडचणीत आणण्याचं काम केलं जातंय गेल्या अनेक वर्षापासून या भागात चालू आहे. मला असं वाटतं की ते थांबलं पाहिजे. येणाऱ्या 20 तारखेला हे परिवर्तन होणार आहे आणि या परिवर्तनातून हे सगळे इथं अवैध धंदे जे असतील ते सगळे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. आणि ह्या भागातला विकास काय असतो ते आम्ही दाखवून देऊ. आमदारांनी ते एखादं चांगले एखादं काही ट्रेनिंग सेंटर वगैरे आणायला पाहिजे होतं, परंतु दारूचे 100च्या वर बार इथं झालेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं आमदाराचं लक्ष चांगल्या गोष्टीकडे नसून वाईट मार्गाकडे कसं नागरिकाला मला लावता येईल याच्याकडे असल्यामुळे मला वाटतं या भागातली दुर्दशा झालेली आहे.